इलाका किसका भी हो, धमाका हम ही करेंगे. जलवा किसी का भी हो, जुलूस हम ही निकालेंगे. आता प्रक्रिया आहे सुरू. आता मी उदय सामंत सांगतो, तात्काळ याची प्रक्रिया करा आणि MIDC सुरू करा. आणि म्हणून मैं करता हूं कमिटमेंट, मेरा काम है परमानेंट, मेरा विजन सिर्फ डेव्हलपमेंट है, डेव्हलपमेंट. आणि म्हणून विकास आपण करा. इथं पाणी मंत्री आहे, पाणी पुरवठा या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय बाबा, पाणी पुरवठा चालू आहे. बर, मग तुम्हाला धन्यवाद. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, नुसत्या गप्पा मारायच्या नाही, पोकळ आश्वासन नाही, पक्क काम करायचं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की या ठिकाणी परिवर्तन घडवा, परिवर्तनाची नांदी घडवा. शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाला मत, असं मी या ठिकाणी सांगतो. आणि आपल्याला मी एकच सांगतो की या आमदारांच्या बद्दल काय बोलायचं, दिसायला शांत असा आमचा चंद्रकांत, पण जो कोणी अंगावर आला तर त्याला शिंगावर घ्यायचं काम पण चंद्रकांत करतो. इलाका किसका भी हो, धमाका हम ही करेंगे. जलवा किसी का भी हो, जुलूस हम ही निकालेंगे. अशा प्रकारचं आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, बघा, मी कमिटमेंट देतो तो पाळतो. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या 2 तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. वक्फ बोर्डाला आपण पैसे दिले, मुस्लिम समाजाची योजना किती, 12 कोटी, 12 कोटी रुपये दिले. आणि त्याचबरोबर मी आपल्याला सांगतो, जे आपले देशप्रेमी हिंदू मुस्लिम सगळे जे आहेत ते आपले आहेत, आपले आहेत. आणि म्हणून यांना सोबत घेऊन आपल्याला विकास करायचा आहे. इथे जात पात धर्म काही नाही, इथे फक्त विकास आणि विकास. लोकांना परिवर्तन पाहिजे ना, तुम्हाला बदल पाहिजे ना, तुम्हाला विकास पाहिजे ना, तुम्हाला लाडकी बहीण सुरू पाहिजे ना, लाडका भाऊ योजना पाहिजे, ज्येष्ठांची योजना पाहिजे, शेतकऱ्यांची योजना पाहिजे, पाहिजे ना. आणि म्हणून मी सांगतो चंदू, बाळासाहेबांनी 1995ला महायुतीचं सरकार होतं, त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये साबीर शेख मंत्री होते, साबीर शेख मंत्री होते. आणि आपल्या मंत्रिमंडळात, आपल्या एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात पण अब्दुल सत्तार होते. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी मिळून विकास करा, बिलकुल सगळ्यांनी मिळून या ठिकाणी पुढे जायचं आहे. या ठिकाणी आपला जो विकासाचा मुद्दा आहे तो पुढे घेऊन जायचा आहे. आणि म्हणून चंदूभाऊ तुम्हाला मी शुभेच्छा देतो. हे चंदू घाबरत नाही, हा कोणाला घाबरत नाही. सगळ्या लोक अंगावर घेत आले तरी सुद्धा त्यांना शिंगावर घेणारा हा चंदू तुमचा आमदार आहे. आणि म्हणून आमदार तुम्ही चंदूभाऊला निवडून दिलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आमदार कसा असावा तो चंदूभाई जसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा तो चंदूभाई सारखा असावा, एवढंच मी आपल्याला सांगतो आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.